अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आज हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती श्री शिवाजी महाराज यांची जयंती. त्यानिमित्ताने शिवप्रेमींनी भगवे ध्वज हातात घेऊन भगव्या रंगाचे फेटे बांधून जय जिजाऊ जय शिवराय च्या गजरात पंढरपुरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यासाठी पहाटेपासूनच मोठी गर्दी केली होती. छत्रपती शिवाजी महाराज व राजमाता जिजाऊ यांच्या पुतळ्यास अभिवादन करताना शिवप्रेमींच्या भावना दाटून येत होत्या, ज्यांचा फक्त उल्लेखानेच अंगी नवचैतन्य निर्माण होतं. एक आदर्श शासनकर्ता म्हणून ओळखले जाणारे छत्रपती शिवाजी महाराज हे साऱ्या विश्वाचे प्रेरणास्थान आहेत. या देशाच्या पराक्रमाच्या इतिहासाचा आत्मा ते आहेत. पंढरपूर शहरात विविध ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी होतीये. माघी यात्रेनिमित्त पंढरपुरात सुरू असलेल्या विठ्ठलरायाच्या गजरात जय शिवरायचा गजर आणखी प्रफुल्लित करणारा ठरतोय. आज आमदार समाधान आवताडे, माजी आमदार प्रशांत परिचारक, युवक नेते भगीरथ भालके, प्रणव परिचारक यांच्यासह अनेकांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात छत्रपतींच्या पुतळ्यास अभिवादन केले.